मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. युवा उद्योजक श्री किरण पाटोळे आणि भाजपच्या उपाध्यक्षा सौ कल्पना पाटोळे यांच्यातर्फे हिवाळ्यात ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना मायेची ऊब. सावरकर नगर परिसरातील ज्येष्ठांना पाचशे स्वेटरची उबदार भेट. सातपूरच्या सावरकर नगर येथील युवा उद्योजक श्री किरण पाटोळे, भाजपा सातपूर मंडल महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना पाटोळे यांच्यातर्फे पाचशे ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना मायेची ऊब अर्थात स्वेटर भेट देण्यात आले. निमित्त होते स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनाचे. सावरकर नगर येथील हनुमान मंदिरात आयोजित कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, हरिभक्तपरायण सुभाष महाराज जाधव, विधानसभा अध्यक्ष राजेश दराडे, भाजयुमोचे सातपूर मंडल अध्यक्ष गौरव बोडके, माजी नगरसेविका सौभाग्यवती माधुरीताई बोलकर, दामोदर पाटोळे, बंदवणे बाबा रवींद्र जोशी उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक सौ कल्पना किरण पाटोळे यांनी केले.
आज अटल बिहारीजी वाजपेयी यांची जयंती, त्यानिमित्ताने आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. तर तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल सर्वांचे पुनश्च एकदा आभार. त्याचप्रमाणे अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे चोवीस रोजी मध्य प्रदेशमध्ये ग्वाल्हेर येथे झाला. त्यांनी एकोणावीसशे ऐंशी साली भारतीय जनता पक्षाची स्थापना केली. त्याचप्रमाणे एकोणावीसशे शहाण्णवमध्ये पहिल्यांदा ते भारताचे पंतप्रधान झाले. त्याचप्रमाणे अटल बिहारी वाजपेयी हे एक कवी तसेच पत्रकारही होते आणि भारतात भारताचे तीन वेळेस पंतप्रधान अशी त्यांची ओळख आहे. भारतीय जनता पार्टीबद्दल बोलायचं झालं तर अभिमान वाटतो की एक महिला आपल्या भाषणातनं असं बोलते की मला ह्या स्कीमचा लाभ झाला, मला त्या स्कीमचा लाभ झाला, मी ह्या योजनेचा फायदा उठवला, ह्या योजनेमुळे माझ्या कुटुंबाला आधार मिळाला. हे जेव्हा ऐकायला भेटतं तेव्हा खूप गौरवास्पद गोष्ट वाटते की आपल्या पंतप्रधानांनी किती छान योजना राबवलेल्या आहेत आपल्यासाठी, आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी. भारताचे पंतप्रधान मोदी साहेब त्यांचे खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप सारे उमेदवार होते, परंतु एक महिला निवडून आली, म्हणजे आपल्या आदरणीय पश्चिम विभाग विभागाच्या निव नवनिर्वाचित आमदार सौ सीमाताई महेश हिरे. तर त्यांच्या असलेलं कर्तृत्व, त्यांचा शांत संयमी स्वभाव यामुळे त्या आज सर्वांमध्ये प्रसिद्ध आहेत, सर्वांच्या लाडक्या आमदार म्हणून ओळखल्या जातात. त्याचप्रमाणे सरकारने आजपर्यंत ज्या काही योजना राबवलेल्या आहेत त्याबद्दल मी थोडंसं सांगू इच्छिते. मुख्यमंत्री वय वयोश्री योजना ही योजना पासष्ट वर्षा वर्षाच्या वयापुढील ज्येष्ठ नागरिकांसाठी होती. ही योजना दरमहा तीन हजार रुपये अशी होती, याचाही खूप साऱ्या लोकांनी लाभ घेतला. त्याचप्रमाणे Indira Gandhi national pension scheme अशी दरमहा पंधराशे रुपये अशी योजना होती, याचाही खूप जणांनी लाभ घेतला. त्याचप्रमाणे आपले आदरणीय पंतप्रधान आयुष्यमान भारत ही योजना मोदीजींनी सुरू केली, तिचा फायदा साडेचार करोड लोकांनी घेतला.
त्याचप्रमाणे अशा या सर्व योजना भारत सरकारने आजपर्यंत राबविल्या. अशा भारत सरकारला सरकारचे मी खूप खूप आपल्या सर्वसामान्य जनतेकडनं आभार मानते. त्याचप्रमाणे.
आज श्रद्धेय अटलजींची जन्मशताब्दी वर्ष चालू झालं आहे. शंभरावी त्यांची आज जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने पाटोळे दाम्पत्यांनी कुठेतरी आपण जिथे राहतो, समाजात वावरतो आणि समाजात वावरत असताना आपलं कुठेतरी देणं लागतं, त्या निमित्ताने त्यांनी आज इथे ज्येष्ठ नागरिकांना स्वेटर वाटप करण्याचा हा कार्यक्रम ठेवला. मी पाटोळे दाम्पत्यांना या कामाबद्दल आणि कुठेतरी आपण ज्येष्ठांचा विचार केला याबद्दल मी त्यांना त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना भविष्यातील अशाच कार्यक्रमाकरता शुभेच्छा पण देतो.
म्हणायचं किरण भाऊ आणि कल्पनाताई या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यरत आहेत. मी तर खरोखरच या या कुटुंबाचं या कुटुंबाजवळ होतो मी. आम्ही स्वारबाबानगरमध्ये राहत होतो, जवळ राहत होतो. दामोदर बाबांनी आपल्या त्यांच्या वडिलांनी काय कष्ट केले जावई तुम्हाला पण माहीत आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी खूप कष्टातून येवले शिरूप लाविले द्वारी, त्याचा विलू गेला गगनावरी, मोगरा फुलला. आज खरोखर मोगरा फुललेला आहे माझ्या बाबतीत तरी. त्यांचंही मन अंतकरण पाहतं. पळवे महाराज इथं आहे, आपले एरंडे साहेब आहे, महिला मंडळ आहे, सर्वांनी पाहिलेलं आहे. हे कुटुंब छोट्यापासून मोठ्यापर्यंत अशा प्रकारचं आलं. आणि आज औचित्य सांगलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे आपले म्हणजे भीष्माचार्य भाऊने सांगितलं, भीष्माचार्य खरोखर भीष्माचार्य आहे, भीष्माचार्य आहे. दुसऱ्या पक्षाचं राजकारण असताना, दुसऱ्या पक्षाचे पंतप्रधान असताना सुद्धा दळणवळण खातं बाल साहेबांकडे होतं.
किरण पाटोळे आणि त्यांच्या सौभाग्यवती या दोघांनी आयोजित केलेल्या या ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे धडाडीचे प्र-, शहराचे अध्यक्ष प्रशांतजी जाधव, त्याचबरोबर बंदावले बाबा ज्यांनी सकाळी आज रक्तदान शिबिराचा उत्कृष्ट असा कार्यक्रम केला, आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष गौरव बोडके, रवीजी जोशी, बोलकर भाऊ, गणेश भाऊ बोलकर, बोलकर ताई, आमच्या विधानसभेचे प्रमुख राजेश दराडे, पाटोळे ताई आणि जाधव बाबा आणि सर्व ज्येष्ठ नागरिक इथे जे जमले आहेत. प्रशांतजी, या ही जी जागा आहे इथं आपण सगळ्यात जास्ती सातपूरमध्ये सगळ्यात जास्ती कामं केले असतील तर ह्याच परिसरात केले.
हा हॉल पण आपण केलाय, त्याच्या पाठीमागे ज्येष्ठ नागरिक संघाचा हॉल पण केलाय, ग्रीन जिम पण लावली आणि आता परत पेवर ब्लॉकचं आणि वॉशरूमचं काम चालू आहे. तर असे ज्येष्ठ नागरिक कायम आपल्याला फॉलोअप करत असतात आणि आपल्याला जागृत ठेवत असतात. त्यामुळं आपल्याला आपल्याकडनं अशी कामं घडतात आणि सत्तर सत्तर हजार मतांनी आमदार ते निवडून येतात. त्याचं कारण
पाटोळेताईंनी खूप छान असा उपक्रम राबवलेला आहे आपल्या ज्येष्ठांसाठी, की पाटोळेताईंसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजायच्या आहेत. पाटोळेताई ह्या वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहेत, कारण की पाटोळेताई आणि पाटोळे भाऊंचं काम खूप चांगलं आहे. कारण की वारंवार ते आत्ता मागे वट पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी कार्यक्रम घेतला होता, त्यासंच त्याप्रमाणे श्रीराम जयंती असेल, परत आता भारतीय जनता पार्टी विजयी झाली त्याबद्दल सुद्धा लाडू वाटपचा कार्यक्रम पाटोळेताईंनी घेतलेला होता. पाटोळेताईंचे खूप वारंवार कार्यक्रम आहेत, प्रभागामध्ये कार्यरत चांगले आहेत. पाटोळेताईंनी जे कामं केलेले आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनही ते कामं केलेले आहेत. पाटोळेताईंनी जे आपल्या महिलांसाठी खूप काही योजनांचे कामं केलेले आहेत. पाटोळेताईंनी ज्या महिला त्यांच्याकडे जातात ते पूर्णपणे त्यांचं काम पूर्ण मार्गी लावतात. आणि त्या संदर्भात अजून जे आज त्यांनी तुमच्या सगळ्या माझ्या ज्येष्ठ नागरिकांना जे स्वेटर वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे ते खूप चांगलं काम केलेलं आहे ताईंनी. आज आमच्या ज्येष्ठांची खूप चांग खूप ज्येष्ठांची इथं संख्या जास्त आहे, त्या संदर्भात ताईंनी मला आज इथं बोलवले त्याबद्दल मनापासून आभार.
यावेळी ज्येष्ठ नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सौ रोहिणी जोशी यांनी सूत्रसंचालन केले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.